एक मराठा लाख मराठा. पोलिसाला बोला, मेडिकल करायला पाहिजे. हे हाके साहेब बिअर पितात, आता मी बघितलंय आणि आमच्या जरांगे पाटलावर.
तर हाके साहेब एका समाजाचं नेतृत्व करतायत आणि दारू पिऊन ते असं समाजाला नेतृत्व करतायत आणि ते आमच्या महाराजांबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी टीका केलेली आहे. आमच्या जरांगे पाटलांवरती.
काय घटनाक्रम झाला? तुम्ही घटनास्थळी होता, काय काय झालं नेमकं?
आत्ताची घटना अशी आहे की हा आमचा मराठा बांधव त्या ठिकाणी होता, त्यांनी पाहिलं तो हाके दारू पित होते. ह्यांनी आमच्या मराठा बांधवांना आम्हाला फोन करून तिथं बोलून घेतलं. त्यावेळेस तिथून ते निघून गेले होते. ते आम्हाला खाली रस्त्यामध्ये सापडले. म्हणजे आम्ही त्यांना थांबवलं की हाके साहेब थांबा जरा 2 मिनिटं चर्चा करतात. त्यांनी गाडीहून उतरल्या उतरल्या आम्हाला शिवीगाळी केली.
आम्ही फक्त जाब विचारायला गेलो होतो.
आम्ही त्यांना फक्त 2 प्रश्न विचारणार होतो की तुम्ही छत्रपती संभाजी राजांबद्दल तिकडे विशालगडावरती त्यांनी अर्वाच्य भाषेत बोलले, ते आम्ही बोलू पण शकत नाही, तुम्ही असं काय विचारलं आणि तुम्ही जरांगे पाटलांवरती आरोप करता, चपटी वगैरे असले घाणेरडे आरोप करता आणि तुम्ही आता स्वतः इथं काय करताय, एवढंच आम्ही त्यांना विचारत होतो. तर त्यांचे इतर ओबीसी बांधव आले आणि त्या बांधवांनी आमच्या इथलं आम्ही जे 4-5 जण होतो त्यांना अशी धमकी दिली.
त्यांनी माणसं बोलून घेतली.
लक्ष्मण हाके यांचा दारू पिलेला असल्याचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral झाला. म्हणजे त्यामध्ये लक्ष्मण हाके यांना काही जण पकडून नेताना दिसत होते. लक्ष्मण हाके दारू पिलेले आहेत असं सांगत होते. त्यांना दोन्ही बाजूनी दोघा जणांनी पकडलं होतं आणि त्यांना ते पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाताना दिसत होते. खरंच लक्ष्मण हाके हे दारू पिलेले होते का आणि नेमकं लक्ष्मण हाके यांच्यासोबत काय घडलं हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यामध्ये कात्रज कोंढवा रोडवर. या ठिकाणी लक्ष्मण हाके हे 5 ते 6च्या दरम्यान त्यांच्या मित्राच्या घरी गेले होते. त्यांच्यासोबत कॅनवा होता, एक पोलीस गार्डसुद्धा होता. पण मात्र मित्राच्या घरी जायचं असल्यामुळं त्यांना कॅनवा आणि ते गार्ड बाहेरच थांबवला आणि ते जेवणासाठी मित्राच्या घरी गेले. मग मित्राच्या घरी गेल्यानंतर त्यांना दोन कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन भेटले, पण मात्र लक्ष्मण हाके यांच्यावरती नजरच ठेवून होते. काही वेळ निघून गेल्यानंतर जेव्हा लक्ष्मण हाके हे खाली आले, रोडवर जात होते, तेव्हा काही मराठा कार्यकर्त्यांनी लक्ष्मण हाके यांना काही प्रश्न विचारायला सुरुवात केली. म्हणजे जेव्हा लक्ष्मण हाके यांचं वडीगोद्री या ठिकाणी अमरण उपोषण चालू होतं, त्या ठिकाणी त्यांनी खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्यावर टीका केली होती आणि यांच्यावर टीका केल्यामुळं तोच प्रश्न मराठा कार्यकर्ते लक्ष्मण हाके यांना विचारत होते. मग हे सगळं होत असताना लक्ष्मण हाके हे त्यांनाच उलट बोलत होते, शिवीगाळ करत होते असं त्या कार्यकर्त्यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर आरोप केलाय. पण मात्र लक्ष्मण हाके हे दारू पिलेले होते, त्यांना दोघा जणांनी पकडलेलं होतं आणि तो व्हिडिओ रात्री सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झाला. मग कार्यकर्त्यांनी पकडून त्यांना जवळचं जे कोंढवा पोलीस स्टेशन आहे त्या कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये नेलं. पोलिसांनी त्यांची चौकशी केली, त्यांना त्या ठिकाणी काही वेळ बसून ठेवलं आणि त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये तपासणीसाठी नेलं की खरंच लक्ष्मण हाके हे दारू पिलेले आहेत की नाही. मग जेव्हा लक्ष्मण हाके यांची तपासणी झाली, त्या तपासणीचा अहवाल आला आणि त्यामधून एक गोष्ट समजली की लक्ष्मण हाके हे दारू पिलेले नाहीत. पण मात्र लक्ष्मण हाके यांचे रक्ताचे सुद्धा काही नमुने घेतलेले आहेत, पण मात्र त्याचे रिपोर्ट अजून आलेले नाहीत. ते रिपोर्ट येण्यासाठी 1 ते 2 दिवस लागू शकतात. पण मात्र त्यानंतर लक्ष्मण हाके हे मीडियासमोर आले आणि मीडियासमोर येऊन बोलू लागले की मी कुठल्याही पद्धतीची दारू पिली नाही, हा त्यांच्यावर होणारा आरोप आहे. उलट त्यांनाच जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय, 15 ते 20 लोकांनी त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय असं स्वतः लक्ष्मण हाके यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांच्या बोलण्यामधून ते त्या पद्धतीनं दिसत होते. आता ते दारू पिलेले होते की दारू पिलेले नव्हते हे त्यांच्या रक्ताचे जे नमुने घेतले आहेत त्याच्या अहवालामधून समोर येईल. पण मात्र फर्स्ट त्यांची जी चाचणी केली त्याच्यामध्ये ते दारू पिलेले आढळलेले नाहीत. पण मात्र जेव्हा रक्ताचा रिपोर्ट येईल तेव्हा सत्य काय ते समोर येईल. पण मात्र लक्ष्मण हाके यांनी पुन्हा एकदा जोरदार टीका मनोज जरांगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यावर केलेली आहे. एकंदरीत ज्या पद्धतीनं लक्ष्मण हाके यांचा सोशल मीडियावर व्हिडिओ viral झाला होता त्या पद्धतीनं खरंच ते दारू पिलेले होते का नव्हते का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.